वाघोली येथील सवाना सोसायटीमधील रहिवाशांनी आयुष्याची पुंजी खर्च करून सदनिका घेतल्या, मात्र बांधकाम व्यावसायिकाने आश्वासनं दिल्याप्रमाणे सोसायटीत सुविधा दिल्या नाहीत. तसेच सोसायटीचा खाजगी रस्ता दुसऱ्या व्यावसायिकास बेकायदेशीरपणे वापरण्यास मुभा दिल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. बांधकाम व्यावसायिकांच्या मनमानी कारभाराविरोधात सवाना सोसायटीच्या रहिवाशांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत वाघोली परिसरातील सवाना सोसायटी या सोसायटीच्या प्रांगणात. या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकाने सोसायटी धारकांना लाखो रुपये घेऊन फ्लॅट विकले, ॲम्युनिटीज म्हणून काही सुविधा देण्याची आश्वासनं लिखित स्वरूपात दिली, परंतु त्यांच्या काही मागण्या पूर्ण झाल्या नाही, म्हणून आता हे लाखो रुपये खर्चून सोसायटी धारक आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहेत आणि आपल्या मागण्या मा मांडण्यासाठी त्यांनी वेळप्रसंगी न्यायालयाचा दरवाजाही ठोठावलेला आहे. आज आपण सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधत आहोत, त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण त्यांनाच त्यांच्या त्यांच्याकडून विचारून घेऊया.
माझं नाव गुरमीत सिंग. आमची आम्ही सर्व राहणार वाघोली आणि या सोसायटीचं नाव आहे सवाना. आणि या सवाना सोसायटीमध्ये टोटल सोळा बिल्डिंग्ज आहेत, ए टू ओ. तर आमच्या सध्या आता आमच्या सोसायटीमध्ये सगळ्यात मोठा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो आहे आमच्या लहान मुलांच्या जीविताला धोका, आमच्या परिवाराला, कुटुंबाला पण जीविताला धोका निर्माण झालेला आहे. तो का निर्माण झाला? आमच्या सोसायटीतला अंतर्गत रस्ता जो आहे तो बिल्डरनं एक आमच्या पुढं एक जागा आहे, ती जागा शाळेला विकली आणि ही सोसायटी जिथं संपते तिथं एक रिजनल प्लॅनिंग रोड आहे जो की शासन बांधणार आहे. तो ऐंशी मीटरचा लांब रोड आहे आणि त्या रोडवरती शाळेला येणाऱ्या शाळेला ग्रीन एकर शाळेचं नाव आहे. त्या शाळेला जी परवानगी बांधकामाची मिळालेली ती त्या रोडवर मिळालेली आहे आणि त्यांनी सुरू त्या शाळेच्या बांधकामासाठी अत्यंत अवजड प्रकारची जी वाहनं आहेत बांधकामासाठी जी लागतात ती ह्या रस्त्यावरनं चाललेली आहेत. मुळातच हा रोड इतक्या अत्यंत अवजड वाहतुकीसाठी तयार केलेला नव्हता. त्याच्यामुळे होतं काय की रस्त्याची नासधूस तुम्ही बघू शकता. थोडंसं तुम्ही पुढे गेले तर स्पीड ब्रेकर तुटलेले आहेत, खड्डे पडायला सुरुवात झालेली आहेत. ज्या प्रकारची वाहनं येतात ती जर का तुम्ही एकदम तातडीनं ब्रेक जरी लावला तरीसुद्धा ती तातडीनं तिथं थांबत नाही. आता सुट्टीची वेळ सुरू आहे आणि होतं काय की आमची लहान मुलं संध्याकाळी खाली खेळायला येतात. तुम्ही जर का बघितलं तर आमच्या सोसायटीमध्ये एक चक्कर मारून तर क्रिकेट खेळताना बॉल हा सहज ग्राउंड रोडवरती जाऊ शकतो, फुटबॉल खेळताना जाऊ शकतो. आमची मुलं ह्या रोडवरती स्केटिंग करतात, सायकलिंग शिकतात आमची लहान मुलं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं जेव्हापासून ही वाहने या येण्या जाण्याला सुरुवात झालेली आहे, कुठल्याही आई आणि कुठलेही मुलं मुलं त्यांच्या आईवडिलांना इथं रा संध्याकाळी चालायला पाठवत नाही, सकाळी चालायला पाठवत नाही. त्यांना ही भीती वाटते की त्रास नको व्हायला. आणि कुठलीही आई त्यांच्या मुलांना खाली पाठवण्यासाठी प्रचंड भीते. त्यांना असं वाटतं की माझी माझी मुलं जर का खाली गेली आणि माझं लक्ष नसेल तर त्या गाडीखाली किंवा कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आमच्या मुलांना. मुळातच आम्ही या सोसायटीमध्ये जे घर घेतलेलं होतं, जर का तुम्ही दुसऱ्या प्रकल्पामध्ये बघाल आणि ह्या प्रकल्पामध्ये बघाल तर या प्रकल्पामध्ये सदनिकेची किंमत ही थोडी जास्त होती. त्याचं कारण असं होतं की याच्यामध्ये फार त्यांनी ॲमे आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा ह्या प्रॉमिस केलेल्या होत्या, वेगवेगळ्या प्रकारचे ग्राउंड्सही दिलेले होते. पण मुळात झालं असं की आम्ही आमच्याच सोसायटीमध्ये शांततेनं राहू शकत नाही. आमच्या मुलांच्या, आईवडिलांच्या, आम्ही सगळं सर्व नोकरदार व्यक्ती आहोत इथं. आम्ही एक एक प्रकारचं एक मानसिक शांती असते की आम्ही जेव्हा इथून ऑफिसला जातो असं वाटतं की ही क्लोज गेटेड सोसायटी आहे, माझा परिवार इथं सुरक्षित आहे. पण नेमकं ह्याच गोष्टीवरती आता गदा आल्यामुळं आम्हालाही कळेना झालं आहे की आता कसं सोसायटीमध्ये राहावं. कोणी दाद देत नाही. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलो, तिथं तक्रार दिलेली आहे आम्ही. प्रांत अधिकारी, पी एम आर डी, पुन्हा आर टी ओ, प्रत्येक शासकीय कार्यालयांमध्ये जिथं जिथंही आम्हाला तक्रार नोंदवता येऊ शकत होती आम्ही प्रत्येक ठिकाणी तक्रारी ह्या नोंदवलेल्या आहेत.
वन आवर सवाना सोसायटीचा रहिवासी आहे आणि ॲक्च्युली जानेवारी पंधरामध्ये आमच्या सोसायटीची स्थापना झालेली होती आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली कन्व्हेन्स डेट चार महिन्यात करणे गरजेचं होतं, ते केलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतरही सोसायटीची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता त्यांनी शाळेला हा रस्ता वापरण्याची परवानगी दिली आहे. सोसायटीला कुठल्याही प्रकारची कोणालाही याची विश्वासात न घेता परस्पररित्या हे त्यांनी काम केलेलं आहे.
या संदर्भात सोसायटीमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन माहिती घेतली असता सोसायटीचा रस्ता बांधकाम व्यावसायिकांनी शेजारील शाळा चालकास विनापरवाना वापरण्यास परवानगी दिली आहे. येथून जड वाहतूक होत असून नागरिक, लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. बांधकाम व्यावसायिकांच्या या मनमानीस कंटाळून संतप्त झालेल्या रहिवाशांनी RokhThok Maharashtra News शी बोलताना आपल्या भावनांना मोकळी वाट करून दिली.
तुम्हाला अगोदर जे कागदोपत्री त्यांनी पुरावे दिले होते किंवा माहिती दिली होती, त्याप्रमाणे प्रोसेस कार्यवाही केली आहे का त्यांनी बिल्डरने?
नाही नाही त्यात कसलीही प्रोसेस हे नाही केली. जी लेटेस्ट ब्ल्यू प्रिंट आहे आमच्या, त्यातसुद्धा हा रोड आमचा इंटरनल रोड म्हणूनच दाखवलेला आहे आणि तिथं आमचं क्लोज गे क्लोज वॉल आहे तिथं. आता सुद्धा ती पा त्यांनी पाडून टाकलं आणि रस्ता ओपन केलेला आहे. त्यामुळे त्यांनी कसलीही ती कारवाई त्यांनी फॉलो नाही केलेली कोणत्याही प्रकारची. आणि आम्हाला ॲक्च्युली रूल असा असतो की याच्यातल्या पंधरा वीस सदनिका किंवा युनिट विकल्यानंतर त्या युनिट धारकांची साईन घेणं जरुरी असते प्रत्येक प्लॅन चेंज होताना. हे ही प्रोसेस काही फॉलो झालेली नाही. याची दोन हजार नऊ नंतर जवळजवळ तीन ते चार तीन वेळेस हा प्लॅन चेंज झाला याचा. तर तीन वेळेस प्लॅन चेंज होताना सुद्धा आमचं काही सिग्नेचर वगैरे घेतलेलं नाही. पण ज्यावेळेस हा रोडचा इश्यू आला त्यावेळेस आम्ही सगळं आता एक एक ओपन करतोय, त्यावेळेस आम्हाला कळतंय की याच्यात बरंचसं म्हणजे इल इनलिगॅलिटी फॉलो झालेली म्हणून.
सोसायटीमध्ये काय काय समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागत आहे आता?
आत्ता आजच्या दिवसात तर सर्वात मोठं प्रॉब्लेम म्हणजे रोडवर चालणे. आमचे सोसायटीमध्ये लहान मुलांपासून म्हातारे जे आहेत, सत्तर ऐंशीपर्यंतची जी माणसं आहेत आणि तीन चार वर्षाचे पासून जी मुलं आहेत त्यांना धोका निर्माण झालेला आहे. कधीही अचानक मोठे मोठे ते जे सी बी, मोठे मोठे सिमेंट क्रशर अचानक येतात आणि रोड क्रॉस करायला छोटी मुलं स्वतःचा रोड समजून समजून एवढ्या वर्षाने आम्ही राहतोय तर आम्हाला वाटलं होतं हे आमचा रोड आहे, पण अचानक एवढे मोठे मोठे ट्रक आणि सिमेंट क्रशर पाठवल्यावर आता रोड क्रॉस करायला येत नाही आहे. शाळेची पोरं जेव्हा शाळेतून येतात अचानक बसमधून उतरतात, स्वतःच्या बिल्डिंगजवळ जायला त्यांना रस्त्यावर ते एकटे येऊ शकत नाही आहे. आता फॉर एक्झाम्पल आता माझे मिस्टर ही त्यांचं वय सत्तर वर्ष आहे, त्यांना डायबिटीस आहे, त्यांना शुगर आहे, ते वॉक घेत होते आणि इंडिपेंडंट होते. आता ते मला म्हणतात की मी रोड कसा क्रॉस करू, मला व्हायब्रेशन सहन होत नाही. एक महिने दोन महिने झाले ते घराबाहेर पार बाहेर पडले नाही आहेत. ह्या टाईपचे प्रॉब्लेम आहे रोडचं. आणि आधीपासून आता आम्हाला एवढे वर्ष झाले, आम्हाला पाणी का नाही आहे पिण्याचा? सर्वात मोठा प्रश्न हा पण होऊ शकतो की बाबा पाणी नाही आहे प्यायला, एवढे वर्ष झाले आणि आज पाणी नव्हतं आणि अचानक आता म्हणतायत आमच्या रोडला म्हणतायत की आमचं रोड हे आहे, कुणाला तरी त्यांनी आमची रोड विकून टाकले आणि आता अचानक म्हणतायत की हा रोड आमचा आहे आणि हा रोड पब्लिक आहे. ते एवढे वर्ष का गप्प बसले?
आपण पाहतोय की लाखो रुपये खर्चून या ठिकाणी सदनिका लोकांनी राहण्यासाठी घेतलेल्या आहेत, त्यांना आपल्याला चांगल्या सुविधा मिळाव्यात म्हणून म जास्त पैसे इतर सोसायट्यांपेक्षा जास्त पैसे इथं बिल्डरने घेतले, परंतु अद्याप पाण्याची पण सुविधा त्यांनी बिल्डरकडून करण्यात आलेली नाही आणि अनेक प्रश्न या सोसायट्यांमध्ये निर्माण झालेले आहेत. आपण या ताईंना विचारूया अजून काय काय प्रश्न त्यांना सतावत आहेत.
हमारा ये प्रॉब्लम है कि हमारे बच्चे यहाँ पे साइकिलिंग करते हैं. ये रोड हमारा इंटरनल रोड है, सोसाइटी के लिए बना है और ये स्कूल के लिए, एक प्राइवेट एम्यूनिटी के लिए वो कैसे दे सकता है बिल्डर, हमें पता नहीं. हम सबने इस विश्वास से यहाँ पे घर लिया कि हमारे फैमिलीज सिक्योर रह सकते हैं, जो अभी हमारे लिए बिल्कुल मुश्किल हो गया है. हर रोज़ हम यहाँ पे गेट पे आके खड़ा होना पड़ता है, कुछ ना कुछ इश्यू होता है, हम वहाँ पे खड़ा होते हैं, मतलब पुलिस स्टेशन जा रहे हैं, हम लेडीज़ को क्या ज़रूरत है? ऐसे हमें बहुत प्रॉब्लम्स है. ये बिल्डर ने हमें मतलब कन्वीनियंस डीड नहीं दिया, यह अलग बात है, लेकिन ये जो प्रॉब्लम है ये सब में हमें बहुत प्रॉब्लम्स में ला दिया. अभी अचानक से हम अपने घर पे शांति से नहीं रह पा रहे. ये हमारा घर है, हमारे घर पे यहाँ पे अटैक हो रहा है, हम कैसे ले? ये बहुत ही ये मतलब इमोशनल हो रहा है हमारे साथ, ये अत्याचार हो रहा है हमारे साथ. आपके जैसे लोग आके हमारे लिए हेल्प करेंगे तो हमारे लिए बहुत ही अ, मतलब आपके जैसे सपोर्ट चाहिए हमें, बहुत ही सपोर्ट चाहिए, because हम अकेले खड़े नहीं कर पाएंगे क्योंकि ये व्यवस्था ही ऐसी है, व्यवस्था के अगेंस्ट एक सोसाइटी मुश्किल है. तो इसलिए आपके जैसे लोग आके खड़े होंगे तो हमारे लिए बहुत हेल्प होगा. Thank you.
Police चौ पोलीस चौकीवर आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा बिल्डर स्वतः तिकडं आले होते आणि त्यांनी पोलीस चौकीत पोलीस चौकीत त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलं की बाबा रोडवर आंटी तुम्हाला काही त्रास होणार नाही, उद्या परवापासून आठ दिवसात तुमचे रोडवर हेवी ट्रक्स आणि हेवी व्हेकल्स जाणार नाही. आणि आठ दिवसात काय माहीत काय झालं, परत तेच प्रकार, परत तेच ट्रक्स वगैरे सगळे येत आहेत. तिकडे त्यांनी पोलीस चौकीवर बिल्डरनी स्वतः प्रॉमिस केलं होतं आणि आता तो म्हणतोय की आता तो पुढे पण येत नाही आहे आणि आमचं कुणी ऐकत नाही आहे. आम्ही पोलीस चौकीवर जातोय, आम्ही कु कुठं दुसऱ्या ऑफिसेस कोर्टात जातोय. आम्हाला कामधंदे सोडून आम्ही लाखो रुपये सगळे फ्लॅटमधले लोकांनी लावून आमच्याकडे फक्त एकच काम राहिले. एवढ्या स्ट्रेसफुल लाईफमध्ये, स्ट्रेसफुल जॉब, स्ट्रेसफुल रोड, हे आपले काय म्हणतात एवढे रोडवर ट्रॅफिक जॅम, ह्याच्यातून जेव्हा घरी परतल्यावर आम्हाला काय लाईफ फक्त ह्याच्यासाठी राहिली आमच्या मुलांची.
आयुष्याची पुंजी खर्च करूनही सुविधा न पुरविणाऱ्या बांधकाम व्यावसायिकाने फसवणूक केल्याने आता या सदनिकाधारकांनी न्यायालयात जाण्याचा मार्ग निवडला आहे. नागरिक, रहिवासी न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
प्रोसेस आता काय चालू आहे?
सर, आम्ही पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात जाऊन ही सगळा संदीप पाटील सरांसोबत बो बोललो. त्यांनी आम्हाला छान वेळ दिला, आमची पूर्ण समस्या जाणून घेतली. तत्पूर्वी आम्ही लोणीकंद पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेलो होतो. त्यांनीसुद्धा आमची पूर्ण आमचं पूर्ण कंप्लेंट ही व्यवस्थित ऐकून घेतली. आम्हाला व्यवस्थित पेशंट हिअरिंग दिलं त्यांनी. आणि संदीप पाटलां संदीप पाटील सरांनी, जे I P S आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, त्यांनी लोणीकंद पोलीस स्टेशनला असं सांगितलं होतं की जे कायद्यानं होत आहे आणि जो काही अन्याय जर का यांच्यावरती होत आहे सर, त्याच्यावरती तत् एकदम तात्काळ कारवाई करण्यात यावी. आणि पोलिसांचं थोडं सहकार्य मिळाल्यामुळं आम्ही हे थोडंसं ट्रॅफिक एक दोन दिवसासाठी बंद ठेवलेलं होतं. पण झालं काय सर की आम्ही पाठीमागे जी आमची संरक्षक भिंत आहे ते शाळेच्या बांधकाम व्यावसायिकानं थोडीशी दादागिरी करून त्यांनी ती आमची संरक्षक भिंत तोडून दिली. त्याच्यामुळे पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ते नेहमी काय करतात की सकाळी सात आठ लोकांच्या ग्रुपने येतात, आमच्या इथं आल्यानंतर पूर्ण आमच्या आत जाण्यासाठी प्र प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करतात आणि आमच्या सर्व रहिवाशांना पुन्हा रस्त्यावरती खाली यावं लागतं. कारण की एक दिवस जर का असा अलाव केला आम्ही तर आम्हाला पूर्ण दिवसासाठी म्हणा किंवा येणाऱ्या काळामध्ये ते पुन्हा अलाव करावं लागेल. आणि कायद्यानं मी तुम्हाला सर्व काग कागदोपत्र जी आहे पूर्तता ती सगळी तुम्हाला दाखवतो. तुम्ही सुद्धा तुमच्या चॅनलला दाखवा की आमचा लीगल स्टँड हा कसा करेक्ट आहे. त्या त्याच्यासोबत आम्ही बिल्डरला ज्या अठ्ठावीस आम्ही एक अठ्ठावीस पॉईंटचे एक पत्रसुद्धा दिलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांनी ज्या ज्या गोष्टींची पूर्तता केलेली नव्हती किंवा ज्या ज्या गोष्टींची अपूर्ण पूर्तता केलेली आहे त्या संदर्भात आम्ही बिल्डरलाही दाद मागितलेली आहे. बिल्डरांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही एक पंधरा दिवसात तुम्हाला तुमच्या पत्राचं उत्तर देऊ, पण आजतागायत काय त्यांनी येत आहे या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे. या गोष्टीला एक महिन्यापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. तर
वाघोली परिसरातील सवानी सोसायटी परिस सवाना सोसायटीमध्ये आपण या नागरिकांच्या ज्यांनी संपूर्ण आयुष्याची पुंजी लावून फ्लॅट घेतले, बांधकाम व्यावसायिकाने आश्वासने देऊनही त्यांना आवश्यक त्या सुविधा पुरवल्या नाहीत, उलट त्यांचाच रस्ता वापरण्यासाठी दुसऱ्या व्यावसायिकाला दिला आणि अनेक अडचणींचा अडचणींना या रहिवाशांना सामोरं जावं लागत आहे. त्यांनी ग्राहक न्यायालयातही तक्रार दिलेली आहे, पोलीस अधीक्षकाकडेही तक्रार दाखल केली आणि न्यायालयात दिवाणी न्यायालयात देखील त्यांनी खटला भरलेला आहे आणि ते न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आपण पाहूया सरकारी यंत्रणांकडून यांना काय न्याय मिळतो, की त्यांना या बांधकाम व्यावसायिकाच्या त्रासापासून मुक्तता मिळते का, ह्या आता गोष्टीच्या प्रतीक्षेत हे सर्व नागरिक आहेत. अनिल मोरे, RokhThok महाराष्ट्र संपादक, पुणे.
सवाना का रास्ता नहीं देंगे, नहीं देंगे। सवाना का रास्ता नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे।
सवाना का रास्ता नहीं देंगे,
नहीं देंगे, नहीं देंगे। अब बहुत हो गया, चाहे हम मर मिटेंगे पर नहीं देंगे, नहीं देंगे,
नहीं देंगे, नहीं देंगे। बंद करो ये गुंडागर्दी, नहीं देंगे, नहीं देंगे।
बंद करो ये गुंडागर्दी, नहीं
बंद करो ये गुंडागर्दी।
Three cheers for Savana unity.